नमस्कार. आपण अगदी सकाळी दहा पासून आणि आता साडे साडेचार होतील, म्हणजे पूर्ण साडेसहा तास इथे जमलो आणि एका गंभीर विषयावर मनापासून सहभागी झालेलो आहे सकाळपासून. आणि एक आपल्या कार्यक्रमाचं वैशिष्ट्य असतं की आपण जी वेळ ठरवली असेल त्यावेळेला सुरू करतोच. दहाचा कार्यक्रम दहा वाजताच, तो दहा वाजून पाच मिनिटांनी नाही. फक्त संपायची जे वेळ होती ते आमचा अंदाज होता की आपण पाच वाजेपर्यंत जाऊ शकू, पण मी सांगितलं अडचण काय आहे ती, त्याच्यामुळे थोडं आपण लवकर करू. त्यांना थोडी विनंती करून आपण साडेचारच्या ऐवजी जरा दहा एक मिनटं इकडे तिकडे करून घेऊ शकू, पण पाचपर्यंत नक्कीच जाऊ शकत नाही. इथे अनेक प्रश्न आले आणि मनापासून आले. दोन प्रकारचे प्रश्न आहेत. एक काही प्रशासकीय प्रश्न आहेत की प्रशासकीय अधिकाऱ्यांनी नियमामध्ये कायद्यामध्ये बदल केल्याशिवाय नाही त्याच्यात काही होऊ शकत. काही पैशांविषयीचे प्रश्न आहेत, महत्त्वाचेच असतात ते प्रश्न. पण काय होतं की सगळे ती जर व्यवस्था नीट झाली नाही तर सगळ्यात मोठा सिस्टममध्ये प्रॉब्लेम येतो की सगळे लोक त्याच्यातच अडकून पडतात. वरचे लोक तर त्यांचं कामच आहे ते, वरचे लोक म्हणजे प्रशासकीय यंत्रणेतले. पण शिक्षकसुद्धा पगार जर वेळेवर झाले नाहीत, त्यांना त्या फॅसिलिटीज मिळाल्या नाही, सिस्टीममध्ये काही प्रेडिक्टेबिलिटी जर नसेल की पुढे काय होणार आहे भवितव्य, कशा प्रकारचं काम आणि कामामध्ये सुरळीतपणा, कारण प्रशासकीय प्रश्नांच्या बाबतीत सुद्धा जर तांत्रिक काम करणाऱ्या लोकांना, शिक्षकांना जर लक्ष घालावं लागलं असेल तर हेच त्या व्यवस्थेच्या चांगल्या आरोग्याचं लक्षण नाही. खरं म्हणजे अधिकाऱ्यांना सुद्धा मी नेहमी म्हणतो की तुम्हाला सारखे जर नियम कायदे वगैरे पा पाहावे लागत असतील तर याचा अर्थ तुमचं काम जे आहे चांगलं नाही. व्हिजिटर्स खूप बाहेर आहेत याचा अर्थ तो शिक्षण अधिकारी, डेप्युटी डायरेक्टर काम नीट करत नाही. आणि बरेच लोक कर कर तक्रार करतात की किती व्हिजिटर्स असतात, किती त्रास होतात. अरे पण म्हटलं ते गप्पा करायला येतात का तुमच्याशी? ते तर त्यांच्याकडे प्रॉब्लेम्स आहेत म्हणून तुमच्याकडे येतात. हे कमी जर येणं, तुमच्याकडे व्हिजिटर्स शक्यतो नसणं हे चांगलं लक्षण आहे. आणि असले तर ठीक आहे, माझ्या शाळेत कसं चांगलं चाललेलं या पाहायला असं म्हणायचं असेल तर मग समजायचं की चांगलं चाललं या जिल्ह्याचं काम. असं तर हे सगळे जे विषय आहेत ते आपण शिक्षण मंत्र्यांकडे पाठवू, सचिवांकडे पाठवू, त्या त्या ऑथॉ ऑथॉरिटीजकडे पाठवू. आणि इतकंच नाही तर ह्या ह्याच्यावर हे काही इथे चर्चा केली, नोंदवून घेतले, संपले प्रश्न असं नाही, त्याच्यावर चर्चा करण्यात तर माधव सूर्यवंशींनी जसं सांगितलं तसं आपण इथे काही शिक्षण कट्टे जसं मुंबईला घेतला, संभाजी छत्रपती संभाजीनगरला घेऊ, धाराशिवला घेऊ, बुलढाणा आहे, आमच्या अरविंद शिंगाडे भरपूर उत्साही आहेत, बुलढाण्याला घेऊ, अमरावती, नागपूर, बीड, अंबाजोगाई वगैरे या भागातही घेऊ आणि खाली सातारा, सोलापूर वगैरे इथे तर नक्कीच या. हां, आणि त्याच्यानंतर पण इथे प्रामुख्याने बदल आहे. हा हे फार मोठं चॅलेंज आहे. हे धोरण जे आहे खूप वेगळं आहे, म्हणजे बदल नाही असं एकही क्षेत्र नाही. पूर्वी जे आहे ते थोडे थोडे बदल असायचे, मोठी व्यवस्था तशीच आणि त्याच्यात थोडे थोडे बदल हे, पण आता हे सगळंच्या सगळं बदललं. म्हणजे सकाळी लवटे सरांनी सांगितलं की एक फिनलंडचं घेतलं, पण ॲक्च्युली नीट जर पाहिलं तर हे फिनलंडचं मॉडेल नाही आहे. कुठलं मॉडेल आहे तर अमेरिकेचं मॉडेल आहे. क्रेडिट सिस्टीम अमेरिकेतली आहे. होमस्कूलिंगचा उल्लेख केला आहे, होमस्कूलिंग अमेरिकेतूनच आलेलं आहे. यातल्या ज्या क्रे ज्या ज्या काही कल्पना आहेत त्या सगळ्याच्या सगळ्या अमेरिकेतून आलेल्या आहेत आणि त्याच्यामध्ये some inputs for new education policy म्हणून जे सुब्रमण्यम सुब्रमण्यम समितीचा अहवाल होता, त्याच्यानंतर कस्तुरीरंगन समितीने अगदी आउट ऑफ वे जाऊन, म्हणजे आउट ऑफ बॉक्स थिंकिंगच म्हणून तो बाजूला ठेवलं थोडक्यात, म्हणजे चांगल्या भाषेत लिहिलं की आम्ही आउट ऑफ बॉक्स थिंकिंग केलं, म्हणजे थोडक्यात पूर्वीचं जे सगळे आम्ही रिपोर्ट आहे बाजूला ठेवले आणि हा नव्याने विचार केलेला आहे. पण जो आहे तो चांगला आहे का, तर माझ्या मते खूपच चांगला आहे. खूप चांगल्या गोष्टी त्याच्यात सुचवलेल्या आहेत, काही बऱ्याच गोष्टी भारताच्या गरजा लक्षात ठेवून, आणि या वेगाने जर आपण गेलो नाही तर प्रगती होणारच नाही असं नाही, पण ती खूप धीम्या गतीने राहील, अतिशय संथ गतीने राहील. वेगाने जर करायची असेल तर हे आवश्यक आहे आणि त्याच्यासाठी बदल जे आहे, बाकी सगळ्या प्रशासकीय सोयी जेवढ्या महत्त्वाच्या आहेत तेवढ्याच महत्त्वाच्या ज्या आहे ती अंमलबजावणी करणाऱ्या सर्वांची मानसिकता बदलणं. दरवेळेला आपण काय करतो की शिक्षकांनी, हे शिक्षक सगळ्यात महत्त्वाचं तर आहे, महत्त्वाचं आहे नक्की, पण शिक्षकांनी एकदा एकट्याने बदलून नाही चालणार. वरपासून, आणि खरी सुरुवात जी आहे वरपासूनच व्हायला पाहिजे. शिक्षकांनी वर वरपासून झाले की मग खाली बरोबर होतंय. तर सुरुवातीपासून अगदी मंत्र्यांपासून तर शेवटच्या अधिकाऱ्यापर्यंत आणि शिक्षकापर्यंत, मॅनेजमेंट वगैरे ते पण त्याच्यामध्ये आलेच. हा माइंडसेट बदलायचा म्हणजे नक्की काय करायचं? मी नेहमी एका पुस्तकाचा उल्लेख करत असतो आणि ते जे पुस्तक आहे त्याचं नावच आहे माइंडसेट. कॅरोल ड्वेक नावाच्या अमेरिकन सायकोलॉजिस्ट आहेत, त्यांचं हे पुस्तक आहे. ॲमेझॉनवर मिळेल किंवा कोणाला पैसे खर्च करायचे नसतील तर दुसरा मार्ग आहे, ते म्हणजे टेड टॉकवर जायचं. Carol Dweck, C A R O L D W E C K, त्यांचा आणि खूप चांगली गोष्ट की एक दोन प्रकारचे माइंडसेट्स असतात, ग्रोथ माइंडसेट आणि फिक्स्ड माइंडसेट. फिक्स्ड माइंडसेटमध्ये मी असाच आहे, मी अशीच आहे, मला हे आवडतं, हे आवडत नाही. आपल्या आवडीनिवडी अशा पक्क्या होणं, तर रंगाबद्दलचं असेल किंवा हे किंवा मध्येच आता काही लोकांनी सांगितलं की आपण हार्ड कॉपीज नाहीत कुठल्या पुस्तकाच्या, तर या प्रश्नमंजुषेमध्ये होऊन किती पुस्तकं दोन हजार डॉक्युमेंट पानं वाचायची आणि ती चाळून भरायची, पण चार हजार चारशे आठ लोकांनी सहभागी झाले या प्रश्नमंजुषेमध्ये. म्हणजे एवढ्या लोकांचा माइंडसेट बदलला आहे. नाहीतर हे कसं आहे, छापील जे आहे त्या हाताचा जो स्पर्श बोटांचा झाल्याशिवाय किंवा डोळ्यांना ते पानं दिसल्याशिवाय वाचल्याचं समाधान कसं होणार? किंवा आम्हाला कसं इंद्रायणी भात पण पुण्याचं असतं की तोच आवडतो, किंवा आम्हाला हां लोकवन गहूच लोकवन काय काय हे आवडतं, अशा प्रकारच्या ह्या ज्या आहेत तर ह्या माइंडसेटमधून बाहेर यायला पाहिजे ज्या ज्या वेळेला गरज असेल ते. तर फिक्स माइंडसेटमध्ये परत हे असतं की मध्येच कुठे काही कमी पडलो आपण तर मग सिस्टीमला दोष द्यायचा आहे, काही चुकलं वगैरे टीका केली तर मग जो टीका करणारा आहे, दोष काढणारा आहे त्याला दोष द्यायचा की बाबा हे त्यांना समजतच नाही, किंवा जे आहे मत्सरच करतात माझा. तर मला वाटतं जरा तटस्थपणाची स्वतःबद्दलच तो विचार करायची गरज आहे आणि ती मानसिकता ही बदलायला लागणार आहे. आणि हा ग्रोथ माइंडसेट करताना त्या कम्फर्ट झोनमधून एक आपल्याला बाहेर पडायला पाहिजे की एकाच एक गोष्टीची सवय झाली की मग वेगळं काही करावंसंच वाटत नाही. तर प्रत्येक वर्षी खरं म्हणजे प्रत्येक आठवड्याला एखादी तरी नवीन गोष्ट करून पहा. आता या टेक्नॉलॉजीच्या बाबतीत नाही बाबा हे नवीन मुलांना जमतंय, आम्हाला नाही जमत. मी सांगत असतो की आता या हॉलमध्ये तर खात्रीने माझ्यापेक्षा वयाने मोठं कोणीच असणं शक्य नाही. म्हणजे आमचा जो ग्रुप आहे शिक्षण विकास मंच, तर या वाढदिवसाला बरंच पितृतुल्य वगैरे असं हे आलं आणि ते बरोबरच आहे. म्हणजे मला माझ्यासाठी मुलंच आहात तुम्ही सगळेच. पण हा त्याच्या बरोबर या ग्रुपवर एक अचला कोरडे नावाच्या बाई आहेत, त्या गणित अध्यापक महामंडळाचं काम पाहायच्या. त्यांनी मला वैयक्तिक शुभेच्छा पाठवल्या आणि मला आशीर्वाद दिले.
तर कारण त्या माझ्यापेक्षा वयाने मोठ्या आहेत. बरं वाटतं की या वयात ते आपल्यापेक्षा वयाने मोठ्या आहेत आणि आशीर्वाद देतात. तर पण तरीही आता आम्ही लोक जर टेक्नॉलॉजीचा एवढा वापर करू शकतो तर मला वाटत नाही की कोणी आता अशा प्रकारच्या अडचणी सांगून मागे राहावं. एक ह्या हार्डीकर मॅडमनी हे पॅराडाईम शिफ्ट, मी एकोणीसशे ब्याऐंशीला दिल्लीला गेलो होतो डेप्युटेशनवर, तेव्हापासून मला हे शब्द ऐकायची खूप सवय झाली आणि पटकन वापरायचं. पण काही विचारलं मी बऱ्याचपैकी मी खूप गोष्टी नवीन नवीन शिकायला मला सोपं जातं आहे. याचा अर्थ याचं कारण असं की मी कसली लाज बाळगत नाही. या एका बाबतीत मी खूप निर्लज्ज आहे, तो म्हणजे मला माहीत नाही मी हे पटकन सांगतो आणि त्याच्यामुळे दुसऱ्या माणसाला काय कसं कळत नाही असं मला कधी कोणी विचारलं नाही. मग खूप आणि मी अगदी एज्युकेशन ऑफिसर <coughs> जॉईन झालो, मला एक दिवसाचाही अनुभव नव्हता. बा त्र्याहत्तरमध्ये सुरुवात केली. अगदी लहान मुलांना शिकवावं तसं मला माझ्या ऑफिसच्या क्लार्क वगैरेंनी, ए डी आय वगैरे त्यांनी शिकवलेलं आहे. आणि तिथे पण जे आहे, पण माझ्या लक्षात आलं की जे बोलणारे आहेत त्यांना त्या पॅराडाईम शिफ्टचाच अर्थ माहिती नाही. आज हार्डीकर मॅडमचं भाषण ऐकल्यावर स्वतःचं मी स्वतः शिक बरे गोष्ट शिकलो होतो, पण त्यांच्याकडून आणखी जास्त क्लॅरिटी आली. आणि मला हे पाहत असताना एक आणखी शब्द सु असा शब्द छान वाटत, की एक मेटाकॉग्निशन म्हणून आहे. मेटाकॉग्निशन म्हणजे काय, तर कॉग्निशन आपण जे आकलन आहे, समजणं आहे, त्याच्याबद्दल आणखी समजून घेणं. तर हे मेटाकॉग्निशन ची जे स्किल आहे, जे कौशल्य आहे, म्हणजे आपण कसं शिकतो, आपण त्याचं मूल्यमापन कसं करायचं, हे जो जर व्यवस्थित कळलं तर खरं शिक्षक असो, विद्यार्थी, विद्यार्थ्यांनाही जास्त आणि अगदी छोट्या मुलापासून खरं हे मुलं कळत असतात. आपण ते थांबवतो, आपण म्हणतो की नाही हे एवढंच कर, आणि मग त्याला विचार करायची पद्धत, ती प्रक्रियाच थांबवतो. तर मला वाटतं ते मेटाकॉग्निशन हे सगळ्यांनी खूप त्याच्यामध्ये एक लक्ष घालायला पाहिजे, स्वतःचं स्वतः शिकणं. आणि एक माझ्या दृष्टीने काय असतं मेटाकॉग्निशनमध्ये, तर शिक्षक म्हणजे सेल्फ लर्निंग वगैरे पण शब्द आपण वापरतो, पण जिथे शिकताना स्वतःचं शिकताना एक म्हणजे स्वतः मी शिकतो बरोबर आहे, पण मीच माझा शिक्षकही असतो. आणि ह्या प्रक्रियेमध्ये काय होतं, शिक्षक आणि विद्यार्थी हे द्वैत जे आहे ते नष्ट होतं. आणि हे द्वैत ज्या ठिकाणी नष्ट झालेलं असतं तिथे समजायचं की आता इथे मेटाकॉग्निशन पूर्णपणे फळाला आलेलं आहे, यशस्वी झालेला आहे. आणखी एक महत्त्वाचा कॉन्सेप्ट आहे, महत्त्वाचं टेक्निक आहे, कौशल्य आहे, ते म्हणजे अनलर्निंग. नवीन गोष्टी खूप खूप शिकतो. खोलीमध्ये आपण नवीन सामान आणतो आणि मग बरेच वेळा होतं की नाही हे किती कधी का कामाला येईल किंवा चांगलं वाटतं हे जु जुनं आहे. तर असतात काही गोष्टींना नक्कीच महत्त्व असतं आणि असावं ते, पण ते बाहेर न गेल्यामुळे काय होतं की आपण घर चांगलं सजवावं म्हणून नवीन नवीन गोष्टी घेतल्या असतात, पण ते अडगळ होऊन जात आहे, ठेवायला जागा नाही आणि कोंबून कोंबून कुठे कुठे ठेवणार. आणि तसंच आपल्या मेंदूतही होतं की खूप अनावश्यक गोष्टी होतात. आणि नवीन आता या इंग्रजीच्या पुस्तकात हर्डीकर मॅडमनी सांगितलं की खूप काय काय गोष्टी नवीन आणलेल्या आहेत, पण नाही हे करत, कारण काय जुन्या गोष्टी तशाच हे आणि त्याला मग सोपं उत्तर असतं की आम्ही नाही शिकलो का अशाच पद्धतीने म्हटलं आता शिकलो, आपणही शिकलो, पण आपण एक्झॅक्टली काय दिवे लावलेले आहेत असे की आपण कौतुक करावा आपल्याचं. तर हे जर काही चांगलं असेल तर क करूया ना, जरा करून पाहू काय नुकसान होतं वगैरे. तर त्या अनलर्न लर्निंग जे आहे तर तो हा एक अल्विन टॉपलर त्यांनी हा महत्त्वाचा एक कॉन्सेप्ट आहे. खरं म्हणजे त्याच्या आधी विनोबांच्या पुस्तकामध्ये सुद्धा मी तर हे बोललं, विनोबा म्हणजे जवळजवळ त्यांनी तर जवळजवळ पंच्याहत्तर वर्षापूर्वी ही कल्पना मांडली की सारखं कोंबू नका मेंदूमध्ये, नवीन विचारांना जागा द्यायला जरा मेंदू थोडी जागाही रिकामी करा. मी हां या गोष्टी अगदी नुसता उल्लेख केलेला आहे, फार स्पष्ट बोललेलो नाही, वेळही नव्हता आणि त्याची गरजही नाही, कारण थोडं आता जाऊन तुम्ही विचार करा. आणि काही दिवस आपण सांगितलं त्याचा ग्रुप आपला सुरू ठेवू आपण काही दिवस. मधल्या काळामध्ये तुमच्या काय काय सूचना आहेत त्या मांडा, त्या आपण सरकारकडे कळू. अतिशय चांगल्या सूचना तुम्ही इथे मांडलेल्या आहेत. वर बसलेल्या लोकांमुळे एकदम मला छान काय वाटलं, असा आकाशवाणी ऐकल्याचा अनुभव आला मला, सारखं वर पाहावं लागायचं. आणि पण हां तुमच्या सगळ्यांच्या प्रेमामुळे असा प्रचंड म्हणजे प्रचंड प्रतिसाद या प्र कॉन्फरन्सला मिळाला. मी गेल्या तीन चार वर्षापासून हळूहळू आमची दुसरी फळी पूर्ण तयार झालेली आहे. आणि मी आत आत्ताच ब बोललो सुनील कुमार लवटे सरांशी की एक आईवडिलांना सगळ्यात मोठं समाधान कशाचं असतं की आपली मुलं स्वावलंबी झाली, कर्तबगार झाली, आपण त्यांच्यावर अवलंबून नाही, पण ते मुख्य ते आपल्यावर अवलंबून नाहीत. पण त्याच्याही <clears throat> पेक्षा आणखी एक ॲडिशनल आनंद असतो की एवढं सुद्धा पुरेसं असतं खरं म्हणजे. पण एवढं होऊनही त्यांना ज्यावेळेला सांगावं असं वाटतं की आम्ही असं असं करतोय, तुम्ही जरा आमचं कौतुक पाहायला या. आणि हा जो आनंद आहे तो नेमका इथे ही नवीन पिढी देते आहे, त्याच्याबद्दल खरं त्यांचं कौतुक. योगेश आभार मानणार आहे, त्याच्यामुळे योगेशचं आभार कोणी मानणार नसल्यामुळे योगेशनी गेल्या कित्येक दिवसापासून भरपूर मेहनत घेतलेली आहे. बाकीचे तर लोक आहेतच आहेत, माधव सूर्यवंशी आहेत, अजित तिजोरे आहे, तुषार म्हात्रे आहेत, अरविंद शिंगाडे आहेत, म्हणजे सगळ्यांची नावं घेतली तर त्याच्यातच भरपूर वेळ जाईल. पुन्हा एकदा सगळ्यांचं मनापासून अगदी चक्क रात्री स दोन तीन वाजता निघून झोप न घेता इथे आलेले आहेत आणि तरीसुद्धा चेहऱ्यावरचा उत्साह कोणाच्या कमी झालेला नाही आहे एकदम. हा हा उत्साह असा मी मनात साठवून घेऊन परत जायला मला सुद्धा एकदम तितकाच आनंद वाटणार आहे. पुन्हा एकदा मनापासून धन्यवाद.